आज ना शेवळांच्या दोन जुड्या आणल्या, खूप छान होत्या, कोवळ्या लुसलुशीत होत्या. सोबत बोडग्याचा पाला आणि काकडंसुद्धा देतात. पाला देखील कोवळा आणि हिरवागार होता. भाजी साफ करून घेतली. साफ करत असताना देठाच्या शेवटच्या भागाला जो केसरी रंगाचा भाग असतो तो काढून टाकावा, कारण तो जास्त खवखवणारा असतो. काकडं आणि बोडग्याचा पाला चांगला वाटून घेतला. भाजी बारीक चिरून घेतल्यानंतर पाण्यामध्ये घालून ठेवली. कढई गॅसवर ठेवली. जिरं फुलायला घेतलं. जिरं फुलल्यानंतर दोन कांदे चिरलेले, दोन हिरव्या मिरच्या आणि आलं लसूण घालून सोनेरी रंगावर परतून घेतलं. दोन चमचे मसाला, एक चमचा हळद आणि थोडंसं हिंग. कांदा परतत असताना मीठ घातलेलं आहे. हे घातल्यानंतर ते परतून घेतलं. त्यामध्ये शेवळं घातली. तयार केलेलं वाटण घालून भाजी शिजायला ठेवली. भाजी शिजायला वीस तीस मिनिटं लागतात. भाजी जर जून असेल तर जास्त वेळ देखील लागू शकतो, म्हणजे तो एक दीड तास देखील लागतो. भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये वाटण आणि गरम मसाला घालून एक वाफ काढून घेतली. शेवळांची भाजी तयार. ही भाजी भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते. तुम्हाला आवडते का शेवळांची भाजी? ही भाजी मटणाला देखील फिकी पाडते. बऱ्याच जणांना ही भाजी शिळी खायला आवडते. तुम्हाला कशी आवडते नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.